श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आपण या वर्षीची सर्वात शेवटची संकष्टी चतुर्थी साजरी करणार आहोत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास केला नाही तरी देखील चालेल किंवा गणपती बाप्पांची पूजा केली नाही तरी देखील चालेल, परंतु मी तुम्हाला ज्या दोन भाज्या सांगणार आहे तर या भाज्या चुकूनही या दिवशी खाऊ नका. या जर भाज्या खाल्ल्या तर गणपती बाप्पा आपल्यावर नाराज होतील आणि तुम्ही जर या भाज्या खायचं टाळून तुम्ही जर गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली, उपवास केला तर गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतील. तुमच्यावरची सर्व विघ्न अडचणी दूर होऊन तुमच्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर आता अशा कोणत्या दोन भाज्या आहेत ज्या भाज्या खाल्ल्यामुळं गणपती बाप्पा आपल्यावरती नाराज होऊ शकतात हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी भगवान शिवानी आपला पुत्र गणपती बाप्पांना सर्व देवांमध्ये श्रेष्ठ म्हणून वरदान दिले होते आणि म्हणूनच हा संकष्टी चतुर्थी दिवस खूप खास मानला जातो. या संकष्टीच्या दिवशी या गणपती बाप्पांची या विघ्नहर्त्याची पूजा केल्यानं आपल्यावरची सर्व विघ्न अडचणी दूर होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच आपल्या घरामध्ये येणाऱ्या सर्व अडथळ्यांपासून आपल्याला मुक्ती मिळते, रखडलेली सर्व कार्य पूर्ण होतात. त्याचबरोबर या दिवशी चंद्राचे जर दर्शन घेतले तर गणपती बाप्पांचे दर्शन घेतल्याचं पुण्य प्राप्त आपल्याला होतं. या दिवशी अनेक स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशासाठी उपवास देखील करत असतात. हे सर्व करत असतानाच आपल्याकडून कळत नकळत अशा काही गोष्टी घडतात, चुका घडतात, जेणेकरून गणपती बाप्पा आपल्यावरती नाराज होऊ शकतात आणि आपण केलेल्या सेवेचे, केलेल्या व्रताचे आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत नाही. आणि म्हणूनच आपण या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मी ज्या दोन भाज्या सांगणार आहे तर या भाज्या चुकूनही खायच्या नाहीत. या जर भाज्या खाल्ल्या तर गणपती बाप्पा आपल्यावरती नाराज होऊ शकतात आणि आपण केलेल्या सेवेचे, केलेल्या व्रताचे आपल्याला पुण्यफळ प्राप्त होणार नाही. तर चला पाहूया आता या दोन भाज्या कोणत्या आहेत त्या. तर हे संकष्टी चतुर्थीचे जे व्रत करत आहेत किंवा संकष्टी चतुर्थीचे व्रत उपवास जरी करत नसाल तरी देखील आपल्याला या दिवशी चुकूनही या ज्या भाज्या आहेत तर त्या खायच्या नाहीत. जर तुम्ही संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असाल, व्रत करत असाल तर या दिवशी चुकूनही काळ्या मिठाचा, ज्यालाच आपण सैंधव मीठ असं देखील म्हणतो, तर या मिठाचा चुकूनही वापर करायचा नाही. तसेच तुम्ही जेवणामध्ये, अन्नपदार्थांमध्ये समुद्री मिठाचा वापर करू शकता, परंतु या दिवशी काळ्या मिठाचा वापर करायचा नाही.
कोणत्याही पदार्थांमध्ये आपल्याला या काळ्या मिठाचा वापर करायचा नाही आहे. आपल्याला जी भाजी या दिवशी चुकूनही खायची नाही तर ती म्हणजे जमिनीखाली जी उगवणारी भाजी असेल म्हणजेच कंदमुळं आपण ज्याला म्हणतो तर ती कंदमुळं या उपवासाच्या दिवशी चुकूनही खायची नाहीत. ज्यांचा उपवास नसेल, जो व्यक्ती व्रत करत नाही तर त्याने खाल्ले तरी देखील चालेल, परंतु जो व्यक्ती या संकष्टी चतुर्थीचा मनोभावे उपवास करत असेल, व्रत करत असेल तर त्याने ही कंदमुळे या दिवशी खायची नाहीत. म्हणजेच बीट असेल, मुळा असेल, कांदा असेल किंवा इतर कोणतीही जमिनीखाली उगवणारी जी कंदमुळे आहेत तर ती या उपवासाच्या दिवशी चुकूनही खायची नाहीत. आणि ही जी कंदमुळं आहे तर ही खाण्यास आपल्या हिंदू धर्मामध्ये देखील मनाई केली आहे. त्यामुळं कोणताही उपवास असेल म्हणजे संकष्टी असू द्या, एकादशी असू द्या किंवा इतर कोणताही उपवास असेल तरी देखील या उपवासाच्या दिवशी कंदमुळे, तसेच या उपवासाच्या दिवशी काही जण बटाटा देखील खात असतात, उपवासामध्ये याचा वापर केला जातो, परंतु शक्यतो आपल्याला या दिवशी बटाटा खाणं देखील टाळायचं आहे. तुम्ही इतर कोणताही पदार्थ, कोणतीही भाजी खाऊ शकता, परंतु आपल्याला ही जी कंदमुळे आहेत तर ही खायची टाळायची आहेत. आता ही जी कंदमुळं आहे तर ती ज्यांनी उपवास केला नाही तर त्यांनी खाल्ला तरी देखील चालू शकतो, परंतु उपवास करणाऱ्या व्यक्तीनं खाऊ नये. त्याचबरोबर आता जो पुढचा जो पदार्थ आहे, पुढची जी भाजी आहे तर ते म्हणजेच मसाल्याची भाजी असेल किंवा एखादा मसाल्याचा पदार्थ असेल किंवा काही लोक या उपवासाच्या दिवशी मसाल्याचे पापड खात असतात, तेलकट पदार्थ खात असतात, तर ते देखील या उपवासाच्या दिवशी आपल्याला खायचं टाळायचं आहे. कोणताही मसालेदार भाजी असेल किंवा पदार्थ असेल तर या दिवशी आपण चुकूनही उपवास करत असताना खायचा नाही, टाळायचा आहे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने हे नियम पाळूनच हा संकष्टी चतुर्थीचा उपवास करायचा आहे. ज्यांचा उपवास नाही तर त्यांनी हा हे पदार्थ खाल्ले तरी देखील चालू शकतील, परंतु ज्यांचा उपवास नाही तर त्यांनी हे चुकूनही खाऊ नये. तसेच अजून एक अशी भाजी आहे की ही भाजी या उपवासाला चालत नाही, ती म्हणजेच फणस. या फणसाची भाजी देखील बनवली जाते किंवा फळ म्हणून देखील हा फणस खाल्ला जातो, तर हे देखील आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये खाण्यास मनाई आहे. कोणताही जरी उपवास असेल तरी देखील या उपवासाला फणस खाल्लेला चालत नाही. तुम्ही इतर कोणत्याही दिवशी हा फणस खाऊ शकता, परंतु उपवासाच्या दिवशी जर तुम्ही फणस खाल्ला तर तुम्ही केलेल्या व्रताचे, केलेल्या पूजेचे तुम्हाला फळ प्राप्त होणार नाही. आणि म्हणूनच या दिवशी चुकूनही फणस खायचा नाही किंवा फणसाची भाजी या उपवासाच्या दिवशी खायची नाही, टाळायची आहे. जर तुम्ही जर हा फणस खाल्ला तर तुम्ही केलेल्या व्रताचे तर फळ प्राप्त होणार नाही, उलट तुमच्यावरती गणपती बाप्पा नाराज होऊ शकतात. आणि त्यासाठीच आपल्याला मी ज्या या भाज्या सांगत आहे, ज्या वस्तू सांगत आहे तर ह्या सर्व खायच्या टाळून आपल्याला या गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये कुठेही आपल्याला तुळशीचा वापर करायचा नाही. तुळशीचे आणि गणपती बाप्पांचे वैर आहे. भग भगवान श्री हरिविष्णूंच्या पूजेमध्ये या तुळशीचा वापर केला जातो, परंतु गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये कुठेही तुळशीचा वापर चुकूनही करायचा नाही. आता जी पुढील भाजी आहे तर ही भाजी घरातील कोणत्याही व्यक्तीनं, व्रत करणाऱ्या व्यक्ती असू द्या किंवा व्रत न करणाऱ्या व्यक्ती असू द्या, कोणत्याही व्यक्तीनं चुकूनही या दिवशी खा खायची नाही, ती म्हणजेच मांसाहार. कोणताही मांसाहार पदार्थ या दिवशी चुकूनही खायचा नाही. घरामध्ये तर करायचंच नाही, परंतु घराच्या बाहेर देखील जाऊन हे पदार्थ खायचे नाहीत. त्याचबरोबर तामसिक जे पदार्थ असतात कांदा, लसूण, तर हे यासारखे पदार्थ देखील या दिवशी खायचे टाळायचे आहेत. उपवास करणाऱ्या व्यक्तीनं देखील आणि ज्याचा उपवास नाही तर त्या व्यक्तीने देखील या दिवशी हे तामसिक पदार्थ त्याचबरोबर मांसाहार करणं टाळायचं आहे. कोणताही उपवास असेल, संकष्टी चतुर्थीचा सोडून इतर कोणतेही उपवास असतील तरी देखील या दिवशी मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर कोणतेही व्यसन देखील या दिवशी करायचे नाहीत. या सर्व भाज्या हे जर पदार्थ आहेत तर हे सर्व टाळून आपण अगदी मनोभावे जर गणपती बाप्पांची वि पूजा केली, विधिवत व्रत केलं तर तुमच्यावरती गणपती बाप्पा नक्कीच प्रसन्न होणार आहे. तुमच्यावरती गणपती बाप्पाचा कृपा आशीर्वाद नेहमी राहणार आहे आणि त्यांच्या कृपेने तुमच्यावरची सर्व विघ्न अडचणी दूर होणार आहे. तुमच्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे. घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे आणि त्यामुळंच आपल्याला अगदी मनोभावे या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांचे नामस्मरण करायचं आहे. सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही अगदी मनोभावे जर गणपती बाप्पांची पूजा केली आणि या जर दोन भाज्या जे मी सांगितलेले पदार्थ आहेत हे जर तुम्ही खायचे टाळले तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे आणि गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होऊन तुमच्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे. तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होणार आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.